नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. काल मी जो सुदर्शन चक्राबद्दल व्हिडिओ केला होता त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. कल्पना केली नव्हती, कारण जेमतेम अर्धा तास आधी, व्हिडिओ करायच्या अर्ध्या तास आधी याबाबतचा एक व्हिडिओ बघितला. डोक्यात विचार चालूच होता की हे कशा प्रकारे मांडावं, कारण इंग्रजीमध्ये जी एक लोकांची समज असते तेवढीच समज हिंदीमध्ये किंवा मराठीमध्ये सामान्य लोकांची असतेच असं नाही, आणि त्यामुळे या गोष्टी सामान्य माणसांसाठी सांगताना कशा पद्धतीने सांगाव्या हा विचार करत होतो. पण तुम्ही जो प्रतिसाद दिला त्याच्यामुळे हुरूप आला आणि एक चांगली बातमीही आज समोर आली. ती म्हणजे आज बातमी आज आले, कदाचित हे काल झालंय, D R D Oni I A D W S चं यशस्वी परीक्षण केलं. म्हणून म्हटलं की मराठीत सांगायचं तर सोप्या शब्दात सांगता आलं पाहिजे. आता I A D W S म्हणजे काय, तर integrated air defence weapons system, म्हणजे एकात्मिक हवाई सुरक्षा, ती शस्त्रास्त्र, त्याची शस्त्र यंत्रणा कल्पना करा. आणि ही गोष्ट खरी आहे. ही गोष्ट खास करून आपल्याला ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान अतिशय प्रकर्षाने जाणवली. कारगिल युद्धात वगैरे ही तेवढी जाणवली नव्हती. ऑपरेशन सिंदूरमध्ये आपल्याला जाणवलं, कारण जेव्हा तुम्ही सैन्य दलाची तुकडी, म्हणजे त्या तुकडीमध्ये सहसा चिलखती गाड्या असतात, त्यांना पुरवठा करणाऱ्या गाड्या असतात, सैनिक असतात, ही सगळी मोठी तुकडी एका ठिकाणून दुसरी ठिकाणी जात असते, कारण युद्धात शत्रू कुठून हल्ला करेल हे माहिती नसतं आणि तुम्ही त्या अंदाजानुसार सैन्य दलाची हालचाल करत असता. आणि सैन्य दलाची एवढी तुकडी एका ठिकाणून दुसरीकडे जाते म्हटल्यावर तिच्यावर हल्ला होण्याची दाट शक्यता असते. गनिमी काव्याचं युद्धतंत्र आहे, आपल्याला आठवत असेल छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात मुघल सैन्याच्या तुकड्यांवर अशा प्रकारे आक्रमण केल्यावर सैन्याची दाणादाण उडवायची आणि पळून जायचं. आता या गोष्टी करायला शत्रूकडे, म्हणजे पाकिस्तानकडे, चीनकडे ड्रोन आहेत. त्याच्यातही दोन प्रकारचे ड्रोन आहेत, एक फिक्स विंग ड्रोन आहेत आणि दुसरे हेलिकॉप्टरसारखे उडणारे, म्हणजे व्हीटॉल म्हणतात, वरती व्हर्टिकल फ्लाईट करणारे अशा प्रकारचे ड्रोन आहेत. त्याच्यानंतर त्यांच्याकडे मिसाईल्स आहेत ज्या विमानातनंही डागता येतात, ज्या सीमेपलीकडूनही डागता येतात.
आणि कधी कधी ड्रोन स्वार्म म्हणजे खूप मोठ्या संख्येने शेकडो ड्रोन सोडायचे की साधे साधे छोटे खेळण्यातले, म्हणजे ज्याला म्हणतात शेतीसाठीचे जे ड्रोन वापरतात अशा प्रकारचे ड्रोन, पण प्रचंड मोठ्या संख्येने सोडायचे. आणि तुमची जी सैनिकांची तुकडी आहे त्याच्यामध्ये गाड्या आहेत, चिलखती गाड्या आहेत, ट्रक्स आहेत, याच्यावर हल्ला झाला आणि त्याच्यात तुमचे सैनिक मारले गेले तर त्याच्यातनं होणारं नुकसान प्रचंड असतं. आणि त्यामुळे ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान या गोष्टीची प्रकर्षाने जाणीव झाली होती. जसे म्हणलं की आपण जे मिशन सुदर्शन चक्र आहे हे खूप हे संपूर्ण देशाला वाचवायचं प्र प्रोजेक्ट आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या स्तरावर शहरांसाठी काय करायचं, सीमावर्ती भागांसाठी काय करायचं, जिथे तेल शुद्धीकरण प्रकल्प आहेत, की ते जिथे शस्त्रास्त्रांचे साठे आहेत त्याच्यासाठी काय करायचं, असे अनेक कॉम्पोनंट्स त्याच्यामध्ये आहेत. पण हे जे I A D W S आहे, एकात्मिक हवाई संरक्षण शस्त्र प्रणाली, त्याचा वापर खास करून सैनिकांच्या तुकड्या एका ठिकाणून दुसरीकडे नेण्यासाठी आवश्यक असतं. आणि त्याची यशस्वी चाचणी झाली म्हणजे काय झालं तर त्याचे तीन भाग आहेत, तीन कॉम्पोनंट आहेत, त्याच्याबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. हे याचे तीन घटक कुठले? कारण तुमचे जे रडार्स आहेत तुमच्याकडे ते रडार्स असतात, तुमच्याकडे क्षेपणास्त्र असतात, पण अनेकदा अनेक प्रकारचे रडार्स असतात की हे एका ठिकाणी असतात आणि तुम्ही जेव्हा सैन्याची तुकडी एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जात असता तेव्हा त्यांच्या डोक्यावर रडारचं छत्र असणं अवलंब आवश्यक आहे. कारण त्याच्यावर हल्ला होण्याचा तर तुम्हाला एक मिनिटाची दीड मिनिटाची नोटीस मिळू शकते की दीड मिनिटात हल्ला होतोय. त्यामुळे तुमचा रडार राजस्थानच्या सीमेवर असेल आणि सैन्याची मुवमेंट असेल ती पंजाबमध्ये चालू असेल किंवा राजस्थानमध्येच पण पाचशे सहाशे किलोमीटर दूर चालू असेल तर त्याचा त्या दीड मिनिटाच्या वॉर्निंगचा उपयोग होईलच असं नाही. आणि त्यामुळे तुम्हाला या तुकडीसोबत एक रडार असणं आवश्यक आहे, म्हणजे रडार यंत्रणा असणं आवश्यक आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला तीन प्रकारचे ड्रोन्स, जे मंदबुद्धी ड्रोन असतात, जे सरळ नुसते कमी वेगाने येतात पण मोठ्या संख्येने येतात, त्यांना लक्ष करायचं. जे सरळ पंख असलेले ड्रोन्स असतात आणि जे हेलिकॉप्टरसारखे उडणारे ड्रोन असतात, या सगळ्यांना लक्ष करता आलं पाहिजे. आणि शत्रूकडनं जी रॉकेट्स मिसाईल्स डागण्यात येतील तुमच्या तुकडीवर त्यांना ओळखणं, ते कुठे आदळत आहेत ते तपासणं आणि त्याच्यावर हल्ला करणं. आता ही जी यंत्रणा आहे ती तीन स्तरावर काम करते. पहिली गोष्ट ज्याला म्हणतात क्यू आर सॅम, म्हणजे quick reaction surface to air missile, म्हणजे जमिनीवरनं आकाशात सोडण्यात येणारं क्षेपणास्त्र, पण ते चटकन सोडता आलं पाहिजे, कारण तुम्हाला मिळणारा अवधी हा काही सेकंदाचा, काही मिनिटाचा आहे. आणि त्यामुळे तुम्हाला लक्षात आलं की शत्रू विमानातनं तुमच्या तुकडीवर, तुमच्या तळावर हल्ला करतोय, तर त्याला तात्काळ प्रतिसाद देता आला पाहिजे. आणि त्यामुळे आज म्हणजे जे भारताने जी यशस्वी चाचणी केली त्याच्यामधली जी क्षेपणास्त्र आहेत ती साधारणतः तीन ते तीस किलोमीटरवरचं लक्ष, ती क्षेपणास्त्र असतील, कदाचित विमान असतील, कदाचित शत्रूचा तळ असेल, त्याच्यावर हल्ला करू शकतात, पण त्याची रेंज ही फक्त तीस किलोमीटरची जास्तीत जास्त. त्याच्यासाठी तुम्हाला पृथ्वी, अग्नी वगैरे या सगळ्याची गरज नाही आहे. दुसरा भाग, पण ही सगळी जी क्षेपणास्त्र आहेत ही तुम्हाला ट्रकवर लादून तुम्हाला नेता येतात, म्हणजे तुमच्या सैन्य दलाच्या तुकडीसोबत ती क्षेपणास्त्र त्यांच्यासोबत राहतात, म्हणजे ती कुठेतरी दुसऱ्या तळावर असायची गरज नाही आहे. हा त्यातला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा त्याला म्हणतात व्ही शोराड्स. तर व्ही शोराड्स म्हणजे काय, तर V S H O R A D S, याचा अर्थ very short range air defence system. समजा धरून चाला की श-, शत्रूने क्षेपणास्त्र डागलं आणि तुमचं क्षेपणास्त्र त्याला, अ, नाकाम करण्यात, त्याच्यावर हल्ला करण्यात अयशस्वी ठरलं, किंवा त्याचा जो ड्रोन्स, जे मोठे किलर ड्रोन्स आहेत किंवा शस्त्रास्त्र असलेले ड्रोन्स आहेत, ते जर उडवण्यात आपल्या क्षेपणास्त्राला अपयश आलं, होऊ शकतं, कारण शेवटी हे काही प्रत्येक वेळेला गोष्टी यशस्वी होतीलच असं नाही, आणि त्यामुळे त्याला जर अपयश आलं आणि ते शत्रूचं क्षेपणास्त्र किंवा मोठा ड्रोन हा तीस किलोमीटरच्या पासनं सहा किलोमीटरपर्यंत आला, म्हणजे आपल्या जवळ आला अगदी, तर सहा किलोमीटरपर्यंतच्या अंतरावर ही एअर डिफेन्स सिस्टीम काम करते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी यंत्रणा आहे तो माणूस सैनिक स्वतःच्या खांद्यावरनं नेऊ शकतो. म्हणजे पहिली जी यंत्रणा होती ती ट्रकवर किंवा गाडीवर टाकून तुम्ही तुमच्या ताफ्यासोबत घेऊन जाऊ शकता. ही जी यंत्रणा आहे ती माणूस स्वतःच्या खांद्यावरनं कॅरी करू शकतो. म्हणजे सैन्याची तुकडी समजा कारगिल भागामध्ये मोठी चढाई तुम्हाला करायची आहे, तुम्हाला म्हणजे मोठं पर्वत चढून जायचं असेल, तिथे तुमच्याकडे गाड्या असतीलच असं नाही, त्याच्यावर जो हल्ला होणार आहे तो ड्रोनचा हल्ला होणार आहे, तो म्हणजे कॉमिकाझे ड्रोनचा असेल किंवा शस्त्र असलेला ड्रोन, रिपर ड्रोनचा हल्ला होणार आहे, तर त्याला न्यूट्रलाइज करायला ही जी यंत्रणा आहे ती काम करते आणि तिची रेंज सहा किलोमीटर इतकी असते आणि त्यामुळे तिचा ती देखील याचा, अ, भाग आहे. आणि तिसरा याचा भाग आहे त्याला ड्यू म्हणतात, डी ई डब्ल्यू, त्याचा अर्थ आहे डायरेक्टेड एनर्जी वेपन. म्हणजे समजा हेही यशस्वी नाही झालं आणि शत्रूंनी समजा मोठ्या ड्रोनचा हल्ला केला, तो ड्रोन बनवायचा खर्च पन्नास हजार असतो, पण त्या ड्रोनचा तुम्हाला हवेतल्या हवेत तो ड्रोन उद्ध्वस्त करायचा किंवा मग ते छोटं रॉकेट आहे ते हवेतल्या हवेत उद्ध्वस्त करायचा, तर पन्नास हजाराचा ड्रोन उद्ध्वस्त करायला तुमचा खर्च जर दहा लाख रुपये होणार असेल तर तुम्ही युद्धात जिंकू शकाल, पण अर्थकारणात हरू शकाल. कारण शत्रू समजा एक हजार ड्रोन सोडले तर ते एक हजार ड्रोन हवेतल्या हवेत उद्ध्वस्त करायला एका ड्रोन मागे समजा दहा लाख रुपये खर्च होणार असेल. आणि ही गोष्ट खास करून इस्रायलमध्ये त्यांनी ही विकसित केलेली आहे, कारण हमासकडनं सातत्याने जे रॉकेट्स आणि ड्रोन सोडले जायचे, मुख्यतः रॉकेट्स, ती हवेतल्या हवेत उद्ध्वस्त करायला जी त्यांनी आयरन, आता आयरन डोम का म्हणतात, कारण तेच लोक आयरन डोम म्हणतात, ते आयर्न डोम म्हणत नाहीत. कोणीतरी मला प्रतिक्रियेत विचारलं होतं की तुम्ही आयरन डोम का म्हणता, आयर्न का नाही म्हणत, कारण इस्रायली ज्यांनी हे विकसित केलं ते त्याला आयरन डोम म्हणत असतील. तर जाऊ दे, म्हणजे पण सांगायचा मुद्दा हा की ही जी लेझर यंत्रणा आहे, पण तशाच प्रकारची लेझर यंत्रणा आपण स्वतः भारतात विकसित केलेली आहे की जे मंदबुद्धी ड्रोन असतात, जे हळू उडत येतात, त्यांना क्षेपणास्त्रांनी किंवा रॉकेटनी न उडवता ते लेझरच्या साह्याने ते जाळून टाकले हवेतल्या हवेत, तर ही यंत्रणा देखील या सगळ्याचा भाग आहे आणि गुंतागुंतीचा भाग आहे. म्हणजे या सगळ्याचं इंटिग्रेशन करणं आवश्यक आहे. म्हणजे नुसती आपल्याकडे जेव्हा वर्तमानपत्रात बातम्या यायच्या तेव्हा या क्षेपणास्त्राची रेंज तीनशे किलोमीटर आहे, याची रेंज पाच हजार किलोमीटर आहे, याची रेंज तीस किलोमीटर आहे. आणि तेव्हा मला खरंच वाटायचं, म्हणजे लहानपणी किंवा अगदी आत्ता आत्तापर्यंत बातम्या वाचायचो तेव्हा मला असं वाटायचं की जी पाच हजार किलोमीटरची क्षेपणास्त्र आहेत ती किती ताकदवान, कारण पाच हजार किलोमीटरपर्यंत जाऊ शकतात. आणि अग्नी पाच आहे, आता ते पाच हजार किलोमीटर जातं का दहा हजार किलोमीटरपर्यंत जाऊ शकतं हा विषय नाही आहे. पण तुमच्या सगळ्यात गरजेचं जर कुठलं क्षेपणास्त्र असेल तर ते तीस किलोमीटरचं पाहिजे आणि ते बिनचूक असणं आवश्यक आहे, कारण त्याची चूक झाली तर तुमचं नुकसान होणार आहे, हे तुमच्या डोळ्यासमोर होणार आहे. आणि त्यामुळे छोट्या रेंजचे क्षेपणास्त्र, जेवढं तुमचं अंतर कमी होईल तेवढी त्याची ॲक्युरसी, प्रिसिजन हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे या तीन गोष्टी एकमेकांना आधी त्या तयार करणं, स्वतःच्या स्वतः विकसित करणं आणि मग त्या एकमेकांशी जोडून, म्हणजे हे सगळं याची चाचणी कशी करतात, ही चाचणी तेवीस ऑगस्टला म्हणजे काल ओडिशामध्ये दुपारी साडेबारा वाजता पार पडली. बातमी आज आली आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी तसंच डी आर डी ओनी त्यांचं कौतुक केलं. हैदराबादमधल्या लॅब्स आहेत, डी आर डी ओच्या अनेक ठिकाणी केंद्र आहेत, त्यातल्या हैदराबादमधल्या लॅब्सनी या सगळ्या गोष्टी विकसित केलेल्या आहेत. आणि <coughs> तर त्याच्यात सांगण्याचा मुद्दा असा की या सगळ्या गोष्टी एकमेकांशी जोडून त्याची चाचणी करताना तुम्हीच म्हणजे परीक्षण करताना एक शत्रूचा ड्रोन एक व्हिडॉल म्हणजे व्हिटॉल म्हणजे हेलिकॉप्टरसारखा उडणारा ड्रोन, एक सरळ पंखाचा ड्रोन आणि क्षेपणास्त्र आपल्यावर डागायची आणि मग त्याला प्रतिकार म्हणून आपली क्षेपणास्त्र ड्रोन उद्ध्वस्त करणारा लेझर असेल किंवा या सगळ्या गोष्टी त्याचं परीक्षण करायचं, त्याच्यामध्ये हे यशस्वी ठरलं. आता तुम्ही म्हणाल की झालं की काम, म्हणजे तुम्ही म्हणता सुदर्शन चक्र, सुदर्शन चक्र व्यवस्था दोन हजार पस्तीसपर्यंत येणार आहे, अजून दहा वर्ष त्याला लागतील संपूर्ण व्यवस्था तयार होईपर्यंत. पण त्याचे जे कॉम्पोनंट्स आहेत, त्याचे जे भाग आहेत, त्यातला हा भाग अतिशय महत्त्वाचा आहे, कारण याच्यामुळे म्हणजे सगळ्यात पहिले आपल्याला सैनिकांचं संरक्षण करायचं आहे जे सीमा भागात लढत आहेत आणि त्यांच्यावर शत्रूची गोळी येण्याच्या आधी शत्रूचा ड्रोन किंवा शत्रूचं क्षेपणास्त्र आदळू शकतं, त्याच्यापासून संरक्षण करणारी ही यंत्रणा आहे. लक्षात घेण्याची गोष्ट आहे, हे डी आर डी ओनी याची चाचणी केलेली आहे. याच्यानंतर अनेक चाचण्या होतील. पूर्वी काय व्हायचं, डी आर डी ओच ते बाजारात आणायचं आणि त्यामुळे त्याला पंचवीस पंचवीस वर्ष, तीस तीस वर्ष लागायची, खूप वर्ष उशीर व्हायचा. आता मोदी सरकारने एक गोष्ट केलेली आहे, ती म्हणजे डी आर डी ओचं काम संरक्षण करणं आहे. एकदा डी आर डी ओनी यंत्रणा विकसित केली की मग खाजगी क्षेत्रातल्या कंपन्या, कदाचित सरकारी सार्वजनिक क्षेत्रातल्या कंपन्याही त्या कमर्शियलाइज करू शकतात. त्याचं लायसन्स घेऊन डी आर डी ओला पैसे देऊन, म्हणजे डी आर डी ओला संशोधनाला पैसे मिळत राहतील, डी आर डी ओचे वैज्ञानिक काम करत राहतील, उत्पादन करणं, विक्री करणं, भारतात विक्री करणं, परदेशात विक्री करणं हे काम कंपन्यांना सोडून द्या, ते संशोधन संस्थेनी विकायची गोष्टी गरजेचं नाही आहे. आणि त्यामुळे या दोन गोष्टी वेगळ्या केल्या असल्यामुळे उत्पादनाचं काम कदाचित टाटा करेल, कदाचित अदानी करेल, कदाचित एल अँड टी करेल, कदाचित भारत म्हणजे क- कल्याणी डिफेन्स करेल, कोणी करेल, म्हणजे ज्याला ज्याला कॉन्ट्रॅक्ट मिळेल, ज्याची केपेबिलिटी आहे तो करू शकेल. पण चांगली गोष्ट ही आहे की अशा प्रकारची इंटिग्रेटेड यंत्रणा, म्हणजे याच्यामध्ये मान खांद्यावर घेऊन जाण्याच्याही गोष्टी आहेत, ट्रक बरोबर घेऊन जाण्याच्या गोष्टी आहेत, छोटी क्षेपणास्त्रही आहेत, ड्रोन उद्ध्वस्त करणारी लेझर गनही आहे, आणि त्या सगळ्या एकमेकांना जोडल्या जाणं, कारण एक अपयशी ठरली तर मग दुसरी कार्यान्वित होणार, ती अपयशी ठरली तर तिसरी कार्यान्वित होणार. याचं इंटिग्रेशन करणं महत्त्वाचं आहे. ते आपण त्याचे परीक्षण यशस्वीरित्या केलेलं आहे. मला खात्री आहे की अशीच आणखीन काही जेवढी आवश्यक आहे तेवढी परीक्षणं केल्यानंतर ही प्रणाली भारताच्या सैन्य दलांना लवकरात लवकर मदतीला रणांगणात उतरेल. जेव्हा कदाचित ऑपरेशन सिंदूर भाग दोन करायचा असेल किंवा आणखीन काही करायचं असेल तेव्हा ही सगळी प्रणाली आपल्या सैन्यासोबत असणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट..